नाही, मी एक विरक्त ब्राह्मण आलोय.
हो, इकडे येण्याचं कारण काय हो तुमचं?
हो, काशी शतमंत रामेश्वरला चाललो होतो. मार्गात समजलं या गावी भूमिका दशावतार नाट्य मंडळ आलोय.
काय देव? आता हो काय करणार?
त्यांच्या दैवत महागणपती गजानन याची पूजा करणार. उद्या इच्छा दक्षिणा
देवाच आपल्यासाठी आला तिकडे तर.
हा नाही, पूजनाला सुरुवात करतो. वाट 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 वाट.
होय, गडबड कशाची हो तुमची?
हो, गडबड नव्हे, माझ्या घरी चटवण यायला निराळ मोठा वरून वाटल्यावर बडवार हंगारल्यावर किंचित.
एका साईत काम करता.
एका झारीमध्ये का महागणपती चरणां समर्पण, महागणपती पुष्पां समर्पण, महागणपती दुर्वां समर्पण, महागणपती वस्त्रां समर्पण, महागणपती अक्षतां समर्पण, महागणपती धूपं दीपं समर्पण.
काय झालं?
घोटाळा झाला.
कसला हो?
ओ, नैवेद्य आणायला विसरलो.
हो, आता उपनैवेद्य दाखवून भागवून घ्या.
तो तसंच करतो. खा देवा खा लाडवान समर्पण, खा देवा खा भाज्यान समर्पण, खा देवा खा भंडारान समर्पण.
हो, भांडणाचा भावार्थ काय हो?
ओ, भाद्रपद शुद्ध तरी दिवशी प्रत्येकाच्या घरी गणपती येतात. प्रत्येक स्त्रिया पंचपक्वान्न बनवितात. त्यात एक असा पदार्थ घालून चपटाव वेळासाठीचा.
हो, प्रचारात त्यांना मोदक असा म्हणतात हो.
ओ, या देवाला याची खूप आवड आहे. याला खात बसू दे, तुमच्या हस्ते आरती करून घेऊया.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. जय देवा जय देवा जय मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभे तो बरा मलमती पुरे चरणी घालूया. जय देवा जय देवा मोरया. आ ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय, ओम नमो जी गजाननाय.
ओम नमो जी गजानना लंबोदर पीतांबर फणीवर वंदना वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटे पावावे निर्वाणी रक्षावे निर्वाणी रक्षावे फणीवर वंदना. जय देवा जय देवा गणपती. आ मोरया मोरया मी बाळकाने तुझी सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू काल कोटी. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम पूर्वी पूर्वी प्रेम पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
नाही, आमची दक्षिणा एक हजार रुपये.
शिवशंकरा हर हर शंभो शिवशंकरा शंकरा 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 महादेवा रामेश्वरा महादेवा रामेश्वरा रामेश्वरा रामेश्वरा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर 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 हर.
शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. राम राम दाक्षम विराम, राम राम दाक्षम विराम, आत्मा हाची आमचा राम. हिमालयाच्या शिखरापासून पायथ्यापर्यंत, पायथ्यापासून शिखरापर्यंत चौबाजूने एकसारखं निरीक्षण करतोय.
वाढवू नको.
शिवनाम रे शिवनाम रे शिवनाम.
शिवनाम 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 सीताराम. ओम नमः शिवाय. या कैलासाच्या पायथ्यापर्यंत माझे शिवनाम नाम शिवनाम नाम.
मग याच्यासाठी दृश्य अदृश्य रूपात सर्व लीला तो पाहू शकतो. म्हणून याद्वारे सारा भक्ताला आशीर्वाद द्यावा, कैलासाचा त्याग करावा. शुभम भवतु, शुभम भवतु.
देवा, आपला शुभ आणि मंगल तऱ्हेचा आशीर्वाद सदैव या नाथाच्या पाठीशी राहू दे, सदैव या.
आधी नमस्कार माझा शिवशंकराला, आधी नमस्कार माझा शिवशंकराला. शिव हर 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 हर. चांग फल बाळू मामा र चांग फल, चांग फल र चांग फल, बाळू मामा र चांग फल. थोर सद्गुरु तू संत, नाही लागला तुझा अंत. हरिनाम नाही मुखात, गुण तुझे गातोय भक्त. पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग, तुझ्याच संगती डोलर, तुझ्याच संगती डोलर. चांग फल र चांग फल, चांग फल र चांग फल, बाळू मामा र चांग फल, चांग फल र चांग फल, बाळू मामा र चांग फल, चांग फल र चांग फल, बाळू मामा र चांग फल, बाळू मामा र चांग फल, बाळू मामा र चांग फल.
जगात पाप वाढाया लागल्या, पुण्याई लोप पावाया लागल्या. तवा धर्माचं रक्षण कराया म्याच हाय की रे. बाळू धनगर हाय म्या, बाळू धनगर. अरे या पृथ्वीच्या जन्माच्या आधीपासनं म्या हितच हाय. अरे देवाच्या घरचा चाकर हाय म्या. वर्षाला बारा रुपये पगार हाय मला. या जगामंदी कोण कुठं असतो, काय करतो, कुणी बी मला काय बी सांगावं लागत नाही. समज माझ्या डायरी मंदी म्या बार करून ठेवलेला असत या.
ऐका रे समद्यानो, यार सैवरा यार बदकवरा हुट्टीद जीवा वम्मे सायतू. मरा मरान कुणाला बी चुकलेला नाही. कुणी आज मरल, कुणी उद्या मरल, कुणी बी अमरत्वाचा पत्ता घेऊन आलेला नाही. तेव्हा या जन्मात जगताना प्रत्येकानं नीती धर्माचं पालन करावं. पाप आणि पुण्य आपल्या संगट वर येत. या पुण्य केला असेल तर सुख मिळतंय, पाप केला असेल तर दुःख भोगावं लागतं. तेव्हा आपण ठरवायचं इथनं जाताना संगत काय घेऊन जायचं. समध्यांनी नीती धर्माचं पालन करा, तुम्हाला का बी कमी पडायचं नाही. आणि अनितीनं अन्यायानं वागा तर गाडी बाळू धनगराची हाय. बाळू मामा म्हणजे खैराचा इंगळ हाय, ईशाचा प्याला हाय, सांभाळून पीत जावा. माझ्या बाळानो, माझ्या लेकरानो, अरे म्या कल्पवृक्ष परमान हाय. ज्याला जे पाहिजे ते समज द्यायचं सामर्थ्य हाय माझ्या. जगाच्या पाठीवर तुम्ही कुठं बी जावा, कुठून बी मला हाक मारा, म्या तुमच्या पायाच्या टाच खाली हाय असंच समजा. माझ्या भक्तांच्या केसाला जरी कोणी धक्का लावला तर म्या त्याच्या तोंडात पायताण घाली. अरे माझ्या भक्तासनी हात लावायची ताकद यमात सुधीक नाही. इतरांची हिंमत तरी काय, ज्याची माझ्यावर खरी भक्ती हाय आणि माझ्याकडे यायाच हाय, पण संकट आडवी येत्यात म्हणून येता येत नाही. त्यासनी मला एकच सांगायचं हाय, अरे तुम्ही माझ्याकडे येऊ नका, अरे म्या तुमच्याकडे येतो. म्या कंच्या रूपाने ते मात्र सांगता यायचं नाही, ते तुमचं तुम्हाला ओळखायचं आहे. तेव्हा माझ्या बाळानो, नीतीनं वागा आणि धर्मानं जगा.
धोंडा पाठीवर कृष्ण रूप जणू अवतरलं या हिरव्या धरणीवर. कृष्ण रूप जणू अवतरलं या हिरव्या धरणीवर.
सोन्याचा भंडार उधळती हिरव्या शिवरावर. अरे अरे कृपा शंभूची कृपा, अरे अरे कृपा शंभूची कृपा, भाई बघ त्याच्यावर. बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर, बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर. आज इथं तर उद्या तिथं, आज इथं तर उद्या तिथं, परपंच सारा पाठीवर. बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामाची मेंढर, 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 बाळू मामाची मेंढर निघाली, बाळू मामा.